News twenty nine Maharashtra, तुमच्या आवाजाची, तुमच्या हक्काची बातमी. उमरखेड तालुका प्रतिनिधी अतिश वटाणे. बाळदी तांडा येथील नालीचे काम निकृष्ट दर्जाचे, नागरिकातून नाराजी. उमरखेड तालुक्यातील बाळदी गावातील तांडा वस्तीमध्ये जिल्हा परिषद शाळेच्या मागील भागात करण्यात आलेल्या नालीच्या कामावर स्थानिक नागरिकांनी गंभीर आक्षेप नोंदवले आहेत. सदर नालीचे काम ग्रामपंचायतीत प्रशासक कार्यरत असताना करण्यात आले असून, त्या कामाचा दर्जा अत्यंत निकृष्ट असल्याचे स्पष्ट दिसून येत आहे. नाली बांधकामानंतर अवघ्या दहा दिवसातच त्यामधील वापरलेला बांबू तुटला गेला असून, तो अत्यल्प मापाचा व कमकुवत असल्याचे निदर्शनास आले आहे. नागरिकांनी याबाबत ग्रामसेवकांना तोंडी तक्रार केली असता, त्यांनी काही दिवसात दुरुस्तीचे आश्वासन दिले होते. मात्र, महिन्यानंतरही काम अपूर्णच असून कोणतीही सुधारणा झालेली नाही. या रस्त्यावरून जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थी नियमित ये जा करीत असतात. लवकरच शाळा सुरू होत असल्याने विद्यार्थ्यांना व स्थानिक नागरिकांना यामुळे मोठा त्रास सहन करावा लागणार आहे. नागरिकांनी संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तातडीने घटनास्थळी पाहणी करून दोषी अधिकाऱ्यावर कारवाई करावी, तसेच नालीची गुणवत्ता सुधारून त्वरित दुरुस्त करावी, अशी जोरदार मागणी केली जात आहे.